पदावर येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा यात्रा आयोजित करतात, पदावर आल्यानंतर यात्रा बंद करतात. सुजय विखे पाटील यांनी खासदार निलेश लंके यांना मारला अप्रत्यक्ष टोला. माता भगिनींसाठी मोफत मोहटादेवी दर्शनाला टीव्ही सेंटरवरून प्रारंभ. नगर विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे योगेश सोनवणे व त्यांच्या मित्रमंडळींनी कुठलाही पदावर नसताना आपल्या शब्दावर ठाम राहून राजकीय स्पर्धा न ठेवता अकराव्या वर्षी मोहटादेवी दर्शन नवरात्रात माता भगिनींना घडावे यासाठी सर्वांना ते घेऊन जात आहेत. त्यांचे हे आयोजन अभूतपूर्व आहे. अनेक लोक असे आहेत, पदावर येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा यात्रा आयोजित करतात, पदावर आल्यावर यात्रा बंद करतात. पण माझा हा सर्वसामान्य कार्यकर्ता अशा यात्रा थांबवत नाही, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे व त्याच्या मंडळाला मी धन्यवाद देतो, असे कौतुक खासदार सुजयदादा विखे यांनी केले. अप्रत्यक्षरित्या मोहटादेवी मोफत दर्शन यात्रा बंद केल्याबद्दल खासदार निलेश लंके यांना त्यांनी टोला मारला. सावेडीतील टीव्ही सेंटर येथील विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे संस्थापक योगेशभाऊ सोनवणे पाटील हे अनेक सामाजिक व धार्मिक उपक्रम कायम राबवत असतात. गेल्या दहा वर्षांपासून ते परिसरातील महिलांना मोहटा देवी दर्शन घडवत आहेत. यावर्षी देवीच्या दर्शनासाठी दर्शनाचा शुभारंभ खासदार सुजय विखे यांच्या हस्ते आज करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी धनंजय जाधव, अनिलभाऊ बोरुडे, नितीन शेलार, महेश गुगळे, हर्षल बोरा आदींसह मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. रोज माता भगिनींना देवीचं दर्शन घडवणार असून यात्रेसाठी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
पावन सणानिमित्त माझे जुने सहकारी मित्र योगेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने अकराव्या वर्षी देखील श्री क्षेत्र मोहटा, पाथर्डी तालुका या ठिकाणी आमच्या माता भगिनींना दर्शनाची व्यवस्था करून दिलेली आहे. परमार्थ करत असताना राजकीय स्वार्थ न ठेवता आज कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या शब्दावर कायम राहून आपल्या माता भगिनींना एक अभूतपूर्व असं आयोजन करत दर्शन करून तिथं नाश्त्याची सोय आणि अशा अनेक उपयोजना योगेशनी केलेल्या आहेत. अनेक लोक असे आहेत की जे पदाला येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा प्रकारच्या यात्रा आयोजित करत होते. पदावर आल्यानंतर त्या यात्रा बंद करण्यात आल्या. पण हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो पदावर नसताना देखील अशी यात्रा थांबवत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या सर्व आयोजकांना या यात्रेसाठी नवरात्रीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.